आता घर म्हणलं की साफसफाई आलीच, पडदे बदला, खोळी बदला, कव्हर बदला. त्याच प्रकारे मी ह्या दाराचं तोरण पण बदलतीये. आणि तुम्हाला असं वाटत असेल की ही काय दाखवायली दाराचं तोरण बदलायलेली, पण थांबा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये भेटतील की तोरण आपण नेहमीच लावतोय, तर हे बघा कशासाठी लावतोय ते.
नमस्कार, मी सीमा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर तुम्ही आत्ता पाहिलंच मी काय केलं ते. तर मी माझ्या दाराचं तोरण आहे ते चेंज केलं. पहिलं तोरणला खूप धूळ बसली होती, तर म्हटलं चेंज करूया. मग तोरण लावता लावता एक प्रश्न पडला की हे दाराला तोरण का लावतात आणि तोरण लावण्यामागची काय कारणे आहेत, तोरण का बरं लावलं जातं. तर मग म्हटलं याच्यावरती आपण आधी अभ्यास करूया आणि मग याच्यावरती एक व्हिडिओ करूया आणि सगळे आपल्या मैत्रिणींना पण शेअर करूया, म्हणजे प्रत्येकाला लक्षात येईल की दाराला तोरण का लावलं पाहिजे आणि तोरण लावण्यामागची काय कारणे आहेत. तर चला आपण आता डिटेल्स व्हिडिओ पाहूया की तोरण का लावलं जातं.
दारात आपण पहिले पाऊल टाकतो आणि डोळ्यासमोर येतं रंगीबेरंगी फुलांनी सजवलेलं तोरण. पण या तोरणामागे आहे एक संस्कृती, श्रद्धा, शास्त्र यांचा सुंदर संगम. तोरण तर नेहमीच आपण शुभप्रसंगी लावतो, पण आपण याचा विचार कधी करत नाही की तोरण का लावायचं किंवा तोरण का लावलं जातं, तर याची काय कारणे आहेत. तर सुरुवातीला आपण पाहूया तोरण म्हणजे काय. तोरण म्हणजे दरवाजावर लावलेली एक शुभ माळ. ज्या वेळेस सेपरेट फूल, एक जर सेपरेट फूल असेल तर ते आपण फक्त देवाला वाहू शकतो, आणि ज्या वेळेस ह्या खूप साऱ्या फुलांची मिळून एक सुंदर अशी माळ बनते त्या माळेला तोरण असं म्हटलं जातं. फुलांची असो, पानांची असो, आणि आता नवीन जे बनवतात ते खण कपड्याची वगैरे, या सगळ्यांना तोरण असे म्हटले जाते. तर संस्कृतमध्ये याला तोरणम असेही म्हणतात. तर याचे धार्मिक आणि पौराणिक पण महत्त्व आहे. ज्यावेळेस रामायणामध्ये असा उल्लेख आहे, जेव्हा प्रभू श्रीराम अयोध्येला परत आले होते तेव्हा अयोध्येच्या प्रत्येक घराच्या दरवाजावरती तोरण लावले होते, प्रत्येक दारावरती तोरण हे होते. लक्ष्मीदेवी आणि गणपती यांचा प्रवेश आपल्या घरात शुभ व्हावा आणि आपल्याला घरात प्रसन्न वाटावं म्हणून दरवाजावर तोरण लावले जातात. वास्तुशास्त्रानुसार काय कारण आहे, तर वास्तुशास्त्र काय सांगतं, तर वास्तुशास्त्र सांगतं की घराच्या मुख्य दरवाजावरती तोरण लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तर फुलांचं तोरण हे प्रसन्नता आणतं, आंब्याच्या पानांचं तोरण वातावरण शांत आणि शुद्ध करतं. तर इतिहासात काय सांगतं, इतिहास काय सांगतं, तर प्राचीन भारतातील सांची स्तूपावरील तोरण हे शिल्पकलेचं उदाहरण आहे. तर राजवाड्यापासून मंदिरापर्यंत तोरण हे समारंभाचं आणि स्वागताचं चिन्ह मानलं जातं. तर तोरणाचे प्रकार आणि त्यांचा काय अर्थ आहे हे पाहूया. ज्यावेळेस आपण वेगवेगळ्या सणांना वेगवेगळी तोरण लावतो किंवा तोरण ते फुलांचं असो पानांचं हे सगळं मिक्स करून पण लावतो. तर ज्यावेळेस आपण फक्त आंब्याच्या पानांची तोरण लावतो तर ते नकारात्मक ऊर्जा थांबवतो आणि वायुरोधन. ज्यावेळेस आपण झेंडूच्या फुलांचा तोरण लावतो तर ते रंग आणि सुवास देतं आपल्याला आणि मांगल्य आणि आनंद भेटतो. मायाळू पानांचं तोरण जे दृष्टदोषापासून आपलं संरक्षण करतं. आणि फॅन्सी आणि टिकाऊ तोरण तर आधुनिक सौंदर्यासाठी ते फॅन्सी आणि आपण जे बनवतो तोरण नवीन नवीन मण्यांचे वगैरे, तर ह्यानी आपल्या दाराचं एक छानसं सौंदर्य वाढतं. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हाताने विणलेलं तोरण. हाताने विणलेलं तोरणबद्दल तर जास्त काही सांगायलाच नको. ते किती मायेने, प्रेमाने आणि एक एक धागा विणलेला असतो, तर ते आपल्या प्रेमाचं आणि कौटुंबिक ओढीचं प्रतीक आहे. तर आपण सगळे लहानपणापासून पाहत आलेलो आहोत की आई, आजी, बहिणी या सगळ्या मिळून तोरण बांधतात. तर तोरण हे केवळ एक वस्तू नाहीये, तर ते प्रेमाचं, संस्कृतीचं आणि एक एकोप्याचा धागा आहे. ज्यावेळेस आपल्याकडे शुभ प्रसंग असेल त्याच वेळेस आपण हे अशा गोष्टी करतो, तोरण लावणं, रांगोळी काढणं वगैरे. तर कोणताही सण असो, कोणताही कार्यक्रम असो किंवा छोटासा साधा एक लहान मुलांचा वाढदिवसही असू द्या, ज्या आपण दारावर तोरण लावल्याशिवाय तो पूर्ण होतच नाही, तो अपूर्णच. तोरण हे आपल्या संस्कृतीचं एक सुंदर रूप आहे, ज्यामध्ये केवळ श्रद्धा, विज्ञान, प्रेम यांचा अद्वितीय संगम आहे. तर मग काय, ताई, दीदी, आका, काकू, आजी जे कोणी हे व्हिडिओ पाहत असतील, तुम्ही सगळे आपणही घराच्या प्रवेशद्वारावरती तोरण लावून मांगल्य आणि शुभतेला आमंत्रण देऊया. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.